श्री दत्तच्या विश्वस्तांनी सभासदांची विश्वासार्हता जपली. गणपतराव पाटील. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचा श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा. ऊस उत्पादक शेतकरी सभासदांना केंद्रबिंदू मानून दत्त साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांना आर्थिक श्रेय प्राप्त व्हावे असे काम करीत आहोत. शेतकरी, सभासद, कामगार आणि सेवक वर्ग यांच्यामुळेच दत्तच्या सहकार मंदिराचे वैभव वाढले असून कारखान्याचे विश्वस्त म्हणून आम्ही विश्वासार्हता जपली आहे. त्यामुळे सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवून आणि पाठबळ देऊन आमच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला साथ द्यावी असे आवाहन गणपतराव पाटील यांनी केले. यावेळी बोलताना गणपतराव पाटील पुढे म्हणाले, कारखान्याने सभासदांच्या पुरात बुडालेला ऊस, जळीत ऊस गाळपास आणून त्या ऊसाला एफ आर पी प्रमाणे दर देऊन शेतकऱ्यांना नुकसानीपासून वाचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी हिताच्या विविध योजना राबवून ऊसाचे एकरी उत्पन्न वाढावे, सेंद्रिय शेती करण्यात यावी, शुगर बीटचे उत्पादन घेण्यात यावे याकरिता कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन वाटचाल करीत आहोत. याकरिता पासष्ट शेती मदतनीस मार्गदर्शन करीत आहेत. दोनशे टन ऊसाचे उत्पादन व्हावे याकरिता कारखाना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत आहे. त्याचबरोबर कारखान्याच्या वतीने सुरू केलेल्या कॉलेजच्या माध्यमातून शैक्षणिक सुविधा, आरोग्य केंद्रातून अत्याधुनिक आरोग्य सेवा, क्रीडांगणाच्या माध्यमातून दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना विविध शासकीय सेवेत काम करण्याची संधी मिळाली आहे. विश्वस्त म्हणून कारखान्याचे काम करत असताना केवळ सभासद, कामगार यांचे हित डोळ्यासमोर ठेवून वाटचाल सुरू ठेवली आहे. यामुळे सभासदांचाही आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप व्हावा यासाठी कारखान्याचे विस्तारीकरण करण्यात आले. कारखान्याचे भागभांडवल वाढवण्याच्या दृष्टीने शेअर्सची रक्कम वाढवण्यात आली आहे. यापोटी वर्षाला एकरी शंभर किलो साखर अल्पदरात देण्यात येते. यामुळे शेतकऱ्याला प्रतिवर्षी वीस ते बावीस टक्के डिव्हिडंट दिल्यासारखे आहे, असे शेवटी गणपतराव पाटील यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक संभाजी मोरे, मिलिंद शिंदे, अशोकराव कोळेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कारखान्याच्या संचालिका संगीता पाटील कोथळीकर यांनी स्वागत केले. संचलन सुरेश पाटील यांनी केले. जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे चेअरमन महादेव राजमाने यांनी आभार मानले.
मोठे व्यापारी असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, अशा लोकांना देखील ब वर्ग सभासद करून त्यांच्याकडनं भाग भांडवल घेऊन.
Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून विवेक कांबळे.